कल्याणमध्ये वाघ फिरत होते, आम्ही लढू म्हणत होते ते आता कुठे गेले? असा खोचक टोला खासदार श्रीकांत शिंदे यांनी उमेदवारी जाहीर होताच युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. तसेच कल्याणमध्ये मी प्रचंड मतांनी विजयी होईल असा विश्वास देखील उमेदवारीवरी जाहीर होताच श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला आहे. तुम लढू हम कपा संभालते हे त्यांचे धोरण. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी आदित्य ठाकरेंवर खोचक टीका केली आहे. कल्याणमध्ये काही मोठे मोठे नेते वल्गना करत होते, वाघ फिरत होते, आम्ही लढू म्हणत होते ते वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरे आता कुठे गेले? मतदारसंघातील काम पाहून कल्याणमध्ये उभे राहण्याची हिंमत कोणाची झाली नाही, म्हणूनच एका कार्यकर्त्याला इथे उमेदवारी दिली. तुम लढू हम कपा संभालते हे असे त्यांचे धोरण आहे, असा हल्लाबोल श्रीकांत शिंदेंनी केला. मोठ्या मताधिक्याने जिंकून येईल. पुढे श्रीकांत शिंदे म्हणाले, कल्याण लोकसभा मतदारसंघाचा विषय स्पष्ट होता. कल्याणमध्ये युतीचे कार्यकर्ते, नेत्यांच्या बैठका, गाठीभेटींना सुरुवात झाली आहे. मंत्री रवींद्र चव्हाण, भाजपाचे जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे सगळे मिळून एकदिलाने कामाला लागले आहेत. प्रचाराला सुरुवात झाली आहे. मी फडणवीसांच्या निर्णयाचे स्वागत करतो. कल्याण लोकसभेमधून मी मोठ्या मताधिक्याने जिंकून येईल, असे श्रीकांत शिंदे म्हणाले.